तर आज बुधवार आणि आज पौर्णिमा आहे. तर आमच्याकडे कुलधर्म पौर्णिमा म्हणून साजरी करतात. त्यासाठी आपल्या देवाला नैवेद्य दाखवायचा असतोय. पाच पदार्थ बनवायचे असतात. पाच कानुले, पाच दिवे, पाच मुटके, पुन्हा मोदक पाच आणि घुगऱ्या. म्हणजे आपल्या शेतामध्ये जे धान्य पिकतंय त्याचे प्रत्येक धान्यातलं थोडं थोडं घेऊन एकत्र ते शिजवायचं आणि घुगऱ्या बनवून देवाला नैवेद्य दाखवायचा असतोय. आणि पाच पोळ्या, भात, कुरडी, भजिया जे काय सगळं असेल ते नंतर आपण संध्याकाळी तो नैवेद्य देवाला दाखवायचा. तर त्यासाठी मी हे सगळं हे करून घेतले, उकडून घेतलेलं आहे सगळे सगळे पदार्थ, पाच पाच आहेत सगळे. इथं घुगऱ्या शिजवून घेतलेले आहेत आणि आमटीसाठी हे सगळा मसाला बनवून घेतलेला आहे. काय झालं, नारळ आणला होता आणि तो एकदम फोडला आणि नासलाच, त्यामुळे मी आमटी पाठीमाग ठेवली आणि आता पहिलं मी पोळ्या बनवून घेणार आहे, नंतर आमटी बनवणार आहे. तर बाकीचं मी सगळं आता तयार करून ठेवले. तर चला आता आपण पोळ्या करायच्या आहेत, व्हिडिओ असाच बघत राहा आणि नंतर मग शेवटी पूजन केलेलं ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन मी, कसं पुजायचं वगैरे. तुमच्याकडे कसं पुजतात, आमच्याकडे कसं पुजतात, प्रत्येक गावाने कशी पद्धत वेगळी असते, आमच्याकडे वेगळी, तुमच्याकडे वेगळी असणार. तर चला आता आपण पोळ्या बनवून घेऊ. तर चाललेत बघा अशा पोळ्या. पूर्ण सगळं पोळ्या बनवायच्या म्हटलं की खूप वैताग असतोय. सगळं डाळ शिजवा, नंतर त्याचं येळून काढायचं, आमटी बनवायची, भात बनवायचं. आणि नव्याची पुनव असल्यामुळं नाही नवं पुजायचं असते आपल्याला. नवं म्हणजे आपल्याकडं धान्य काय नवीन आलं आलं असेल ते देवाला घातल्याशिवाय आपण खायचं नसतंय. आणि आपले कुलदैवत असते त्यांच्यासाठी हा नैवेद्य असतो. तर म्हणून मी म्हटलं आता बनवून घ्यावं. दोन वर्ष झालं काय ना काय तर आडच येत होतं, पण ह्या वर्षी म्हटलं आता पुजावं. आणि म्हटलं ना आता नाही नंतर पुजायचं तर ते तसंच राहून जाते. तर अशी मस्त आमटी बनवून घेतलेले छानपैकी. आमचं दुसरं काय नसलं चालेल, पण आमटी कटाची आमटी छान लागते. दोन एक दोन दिवस खाल्ली तरी ती छान लागते. तर आमटी बनवून घेतली, भात, नंतर ते पदार्थ असतात मोदक, दिवे, मुटके, घुगऱ्या, हे सगळं एकदम आपणाला बनवून घ्यायला लागते. आणि नंतर मग आता ह्या पोळ्या लाटून घेते. नंतर आणि सात सात वाजेपर्यंत पौर्णिमा आहे, तर त्याच्या अगोदरच आपणाला ते पूजन करायचं आहे. आणि काय झालं माहिती आहे का, आणि ते मुलींनी बघायचं पण नसतं आपल्याकडे दिवे वगैरे लावलेले. तर मी दिवे बनवले, तेल घातलं, वाती त्यामध्ये घातल्या, नंतर सगळे पदार्थ पुजले त्यामध्ये. पण म्हणलं आता दिवा पे आपण हे करायचं नाही, म्हणजे प्रज्वलित करायचा नाही, न म्हणजे दाखवायचंच नाही व्हिडिओमध्ये. नंतर एखाद्या मुलगीनं, कुठल्याही मुलगीनं जर बघितलं तरी पण ते चांगलं नसतं व्हिडिओमध्ये, म्हणून मी नाही दाखवलं. नंतर मी व्हिडिओच्या व्हिडिओमध्ये नाही दाखवलं, पण असं प्रज्वलित केलं दिवे. तर पोळ्या अशा खूप छान होत होत्या, बघू शकताय. पीठ चांगलं होतं ना, त्यामुळे पोळ्या मस्त होत होत्या आणि फुगत होत्या टम चांगल्या.
तर अशा प्रकारे मी सगळं पूजून घ्यायला लागले, बघू शकताय. पूर्ण सगळं पाच पोळ्या आणि पाच पोळ्यावर दिवे, मोदक जे काही बनवलेलं असतंय ते पाच पाच वस्तू सगळ्या त्यामध्ये ठेवायच्या आहेत. घोगऱ्या वगैरे सगळं, भात, पुन्हा आमटी वगैरे सगळं जे आपण तळणीचं काही केलेलं आहे ते. आणि ते दिव्यामध्ये मी काय केलं, तेल ओतलं फुल असे ब चांगले तास दोन तास दिवे असे विझले नव्हते. तोपर्यंत मी काय केलं, बसवलं अमृताला. आणि खरं म्हणजे ज्यांना माहिती नाही त्यांना सांगते की दिवे म्हणजे प्रज्वलित केलेले मुलींनी बघायचे नाहीत, म्हणजे बिन लग्नाच्या मुलींनी बघायचं नाही. आणि नंतर इथं आमच्या इथं ज्योतिबाचं मंदिर पण होतं, तिकडं पण मला जायचं होतं, त्यासाठी पण असा नैवेद्य मी करून घेतला. पहिला इथं आपल्या देवारावर हात ठेवला पूर्ण. आणि खूप कंटाळा आलेला होता, त्यामुळं हे बघू शकता अशा प्रकारे मी ठेवलेलं आहे सगळं दिवे वगैरे हे करून. तर कोणी कोणी नव्याची पौर्णिमा म्हणजे साजरी केली ते पण नक्कीच सांगा. प्रत्येकाच्या घरात नाही असतेच, कारण कुलदैवत असल्यामुळे प्रत्येकाच्या म्हणजे प्रत्येकाला हे ब नवं पूजावंच लागतं. तर मैत्रिणींनो, आप आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. जर पूजन करताना काय म्हणजे बदल झाला असेल, काय चूक झाली असेल ते पण नक्कीच कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओला लाईक करत जावा बरं का, माझ्यासाठी तेवढं एक लाईक नक्कीच करत जावा. आणि व्हिडिओ कसा वाटला ते पण सांगा.
मंदिरात आहे.
हां, तर आता बघा इथं कुळ आमचं ज्योतिबाचं मंदिर आहे काय इथं घराच्या म्हणजे जरा थोड्या अंतरावर आहे. तिकडं आम्ही मंदिरात गेलो होतो, तिकडे पण नैवेद्य वगैरे नेला आणि असं देवाला नैवेद्य वगैरे दाखवला. जरा जायला उशीरच झाला होता, त्यामुळे पुजारी वगैरे गेले होते. भरपूर लोकांनी असं नैवेद्य वगैरे ठेवले होते. तर असं पंती पण लावली आणि नैवेद्य ठेवून गुलाल वगैरे लावला आणि थोडा पुडीमध्ये बांधून मी घरी पण घेऊन आले. आणि मंदिराभोवती पाच प्रदक्षिणा मा घातल्या मी. खरं ही परंपरा चालूच पाहिजे, नाहीतर परंपरा चालूच पाहिजे, कारण आपण नाही बनवलं तर आपली पुढची प प पिढी असं काही करणारच नाही. त्यांना असं माहिती करून दिलं पाहिजे. तर बाय.